नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज महाराष्ट्रातील या 21 जिल्ह्यांना जोरदार वादळी पावसाचा अलर्ट आहे, तर काही ठिकाणी गारपीट होण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारीच पावसाला सुरुवात होणार आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देऊ. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, दररोजप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या परिसरावर एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र आपल्याला बघायला मिळत आहे. हेच कमी दाबाचे क्षेत्र काहीसं दुपारनंतर दक्षिणेकडे सरकण्याची शक्यता आहे, म्हणजेच महाराष्ट्रात सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे नाशिक विभाग, मराठवाडा, नागपूर विभाग, अमरावती विभाग तसेच पुणे विभागातील काही भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर मित्रांनो, हा जो कमी दाब आहे हा महाराष्ट्राकडे सरकणार आहे आणि महाराष्ट्राकडे आल्यानंतर संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत हा कमी दाब पश्चिम दक्षिण दिशेने सरकत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाग बदलत जोरदार वादळी पाऊस ठिकठिकाणी होण्याची शक्यता आहे. पुढे आपण डिटेलमध्ये बघणार आहोत कोणत्या वेळेला कोणत्या भागामध्ये पाऊस होऊ शकतो. आज दुपारनंतर वादळी पावसाला पोषक वातावरण हळूहळू निर्माण होईल. उत्तरेकडून हे वातावरण सर्वात आधी निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो, जळगाव, धुळे या परिसरामध्ये दुपारनंतर सर्वसाधारणपणे 2-3 वाजेपर्यंत पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. नंदुरबार, जळगाव, मालेगाव आसपासचा परिसर या परिसरामध्ये ठिकठिकाणी जोरदार वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हा कमी दाब दक्षिण पूर्व भागाकडे सरकण्याची शक्यता आहे. नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील आज पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये मालेगाव वगैरे आसपासचा परिसर कोणकोणता भाग येतो बघूया. मालेगाव, मनमाड, धुळे, कन्नड, पाचोरा, जळगाव या परिसरामध्ये ठिकठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच इकडं मराठवाड्यातील वैजापूर, श्रीरामपूर वगैरे, नाशिकचा येवला वगैरे हा जो परिसर आहे या परिसरामध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होईल. निफाड, सिन्नर ठिकठिकाणी ढगाळ वातावरण, एकदम कडेचा जो काही पूर्व परिसर आहे येवला, वैजापूर वगैरे या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. नाशिक शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये जोर जरी कमी असला तरी पण दुपारनंतर वातावरणात बदल होईल. तुरळक ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात उत्तरी परिसरामध्ये कन्नड, सिल्लोड या भागांमध्ये पावसाचा जोर राहील. ठिकठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी या परिसरामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. भाग बदलत जरी हा पाऊस होणार असला तरी पण संध्याकाळपर्यंत हे वातावरण पूर्व दक्षिण दिशेकडे सरकत जाणार आहे. पाऊस देखील अशा पद्धतीने सरकत जाणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, हिंगोली, परभणी, जालना संध्याकाळपर्यंत या भागांमध्ये पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. नांदेड तसेच अमरावती विभागामध्ये वाशिम, बुलढाणा वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे.
या व्यतिरिक्त मित्रांनो पुणे विभागामध्ये देखील पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. पुणे विभागामध्ये पंढरपूर, सोलापूर, जत, इंडी या परिसरामध्ये ठिकठिकाणी मध्यम तर तुरळक परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगलीच्या आसपासच्या परिसरामध्ये मुख्यत्वे करून पूर्व परिसरामध्ये, साताराच्या आसपासच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण दुपारनंतर निर्माण होईल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. कमी ठिकाणी या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. सोलापूरच्या दक्षिण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर संध्याकाळपर्यंत अमरावती विभागातील अमरावती तसेच अकोला, बुलढाणा या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. जळगावच्या आसपासच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपीट देखील होण्याचा अंदाज आहे. या पट्ट्यामध्ये हा पट्टा नाशिकपासून तर इकडं मराठवाड्यातील दक्षिण भागातील पूर्व भागातील जिल्हे हिंगोली तसेच परभणी, नांदेड तसेच इकडं अमरावती विभागातील बुलढाणा, वाशिम या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वादळी पाऊस तसेच तुरळक परिसरामध्ये गारपीट होण्याचा देखील अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली या सर्वच भागांमध्ये पाऊस बघायला मिळेल. परभणी तसेच लातूर, नांदेड या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. संध्याकाळपर्यंत लातूर, नांदेडमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. दुपारनंतर मित्रांनो थोडाफार या अपडेटमध्ये बदलसुद्धा होऊ शकतो, कारण की हा जो कमी दाब आहे हा कमी दाब इकडे तिकडे सरकला तर वातावरण देखील इकडे तिकडे सरकेल, पाऊस देखील इकडे तिकडच्या भागामध्ये बघायला मिळू शकतो. त्यामुळे दुपारची अपडेट देखील अवश्य बघा. दुपारच्या अपडेटमध्ये जी काही बदल होईल ती अपडेट आपण देऊ. आज रात्रीपर्यंत नांदेड, लातूर तसेच इकडं अमरावती विभागातील अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. नाशिक विभागाकडील जे वातावरण आहे ते रात्रीपर्यंत मोकळं कोरडं होईल. फक्त संध्याकाळपर्यंत हे वातावरण राहील. संध्याकाळपर्यंत नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये जो काही तुरळक पाऊस आहे हा ठिकठिकाणी बघायला मिळेल. दुपारनंतर संध्याकाळनंतर हे वातावरण मोकळं होण्यास आपल्याला बघायला मिळेल, सुरुवात बघायला मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच एक व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.